नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज बाहीचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कसं करायचं ते बघूया. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज पीसचे चार भाग फोल्ड करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण कपडे पेपरवरती डबल फोल्ड करतो, पण आपल्याला इथं चार फोल्ड करायचे आहेत. आणि आपली छातीची घडी, छातीचा चौथा भाग जितका आहे तितकी आपल्याला घडी तयार करायची आहे. हा आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर आपल्याला आठची घडी करून घ्यायची आहे. म्हणजे आठचे चार भाग असे फोल्ड करून घ्यायचे आहे. चार पदरी कपडा करायचा आहे आणि आठ इंच आपल्याला घडी घ्यायची आहे. तर बघा, आपण इथं आता हा डबल फोल्ड केलेला आहे आणि त्याच्यानंतर आणखीन एकदा फोल्ड करणार आहोत. म्हणजे आपल्या दोन साईजच्या दोन्ही बाही तयार होतात. कपड्यावर पेपरवरती आपण डबल फोल्ड करतो कारण आपण एकच बाही कट करत असतो. आता आपण इथं डबल फोल्ड आणि परत एकदा फोल्ड केलेला आहे, म्हणजे आपण आठची घडी तयार केलेली आहे इथं. तर आठची घडी तयार केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इकडच्या साईडला मार्जिन आहे ते क्लिअर सरळ रेष करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बघा, आपली घडी जी आहे ती आठची तयार करून घ्यायची आहे. तुमच्या बाहीची जेवढी उंची आहे तेवढी तुम्ही इथं घ्या आणि बाही तुमच्या अस्तरची आहे बिगर अस्तरची आहे त्याच्यासाठी तुम्ही त्याला मार्जिनही घेऊ शकता. आपण इकड अगोदर सरळ इकडच्या साईडने सरळ करून घ्यायचा आहे. क्रॉस कपडा आहे तो आपण सरळ करून घेतलेला आहे एक साईडने. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तयार बाहीची आपल्या उंची किती आहे तितकी घ्यायची आहे, पाच इंच. आणि हा आपला बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे तर ह्यामध्ये आपल्याला दीड इंच जे आहे ते मार्जिन घ्यायचं आहे. तर अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मार्जिन घ्यायचा. आपला हा ब्लाऊज जो आहे तो बिगर अस्तरचा आहे, त्यामुळे आपण इथं दीड इंच मार्जिन घेतलेला आहे. तयार बाही पाच इंच आणि दीड इंच मार्जिन असं साडेसहा इंच आपण घेतलेला आहे. आता आपण वरतीही आपण बरोबर दीड इंचाला मार्किंग करायचं आहे आणि शिलाई मार्जिनचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपलं दोन्ही मार्किंग तयार करून झालेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे, म्हणजे खुल्या भागाकडून आपण जे अंतर घेत असतो ते. तर कॅप हाईट पाच इंचाची बाही आहे, तर आपण इथं अडीच इंच कॅप हाईट घेतलेली आहे. अडीच इंच जिथं कॅप हाईट घेतलेली आहे तिथं खाली आपण दोन इंचाला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण खाली एक इंचाला आणि दोन इंचाला असे दोन मार्किंग करायचे, म्हणजे दोन्ही आकार देण्यासाठी दोन मार्किंग आपण करून घ्यायचं आहे.
आणि आता आपण आकार देऊन घ्यायचा आहे बाहीला. आपल्या आकार देताना काय करायचं आहे, दोन इंचापासून त्या दोन इंचाला आपण सुरुवातीला आकार द्यायचा आहे. आकार देताना आपल्याला खालच्या साईडनी गोलाकार घेत घेत दोन इंचापासून दोन इंचाला व्यवस्थित असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. हा आपला एक आकार झाला आहे. आता आपल्याला दुसरा आकार द्यायचा आहे. दुसरा आकार देताना आपल्याला खालच्या साईडने द्यायचा असतो. हा आपण आकार व्यवस्थित असा क्लिअर करून घेऊयात. हा आपला एक आकार आहे. आता दुसरा आकार देताना एक इंचाचा पॉईंट आहे तिथून आपल्याला सुरुवात करायची आहे आणि सुरुवात करताना खालच्या साईडने गोलाकार देत देत आपल्याला सुरुवात करून घ्यायची आहे. ह्याच्या आता आपल्याला मध्य काढ व्यवस्थित यावा आणि आकार व्यवस्थित यावासाठी आणखीन एक मार्किंग करायचं आहे. म्हणजे जे दोन इंचाचं मार्किंग आहे त्याच्या खाली आपल्याला रेषेवरती अडीच इंचाला मार्किंग करायचं आहे. अडीच इंचाला मार्किंग केल्याच्या नंतर तिथं पाऊण इंच घ्यायचं आहे. म्हणजे ह्या दोन्हीच्या मधलं जे अंतर आहे ते पाऊण इंच घ्यायचं. पाऊण इंच अंतर घेतल्यानंतर आता एक इंचाचा पॉईंट तो आपण पाऊण इंच खाली घेतलेला आणि तो दोन इंचाचा पॉईंट, असे तीन पॉईंट आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं आकार व्यवस्थित येतो, आकार चुकतही नाही आणि आपला आकार जो आहे तो परफेक्ट येतो. बघू शकता तुम्ही आकार आपला कसा आलेला आहे. पान आल्यासारखा आपला आई तिथं आकार आला ना तर बाहीमध्ये कुठंही घोळ पडत नाही, एकदम प्लेन आपली बाही तयार होते. तर आता इकडच्या साईडला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आपला साडेपाच इंच घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या दंडाची जेवढा घे दंडघेर असेल तेवढा घ्यायचा आणि दीड इंच मार्जिन घ्यायचं आणि ते क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला दंडघेर आणि आपलं शिलाई मार्जिन. तर अशा पद्धतीनं आपलं बाहीचं मार्किंग करून झालेलं आहे. आता कट करायचं आहे. कट करताना अगोदर आपण पलीकडचा जो भाग आहे तो कट करायचा आहे. बाही आपल्या साईडला ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आता जो क्रॉस भाग आहे तो अगोदर कट करायचा आहे. क्रॉस भाग अगोदर कट केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, जे दोन इंच मार्जिन आहे तिथपर्यंत कट करून घ्यायचं आहे. दोन इंच मार्जिन आहे तिथपर्यंत कट केल्याच्या नंतर जो आपण अगोदर आकार दिलेला तो कट करायचा आहे आणि गोल आकारमध्ये कट करायचा आपल्याला खालच्या साईडला. आणि त्याच्यानंतर आपल्याला बाही जी आहे ते आपली उकलून घ्यायची आहे. बाही उकलून घेऊन नंतर आपण जो आकार दिलेला तो आपण आकार कट करायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्या बाहीचे दोन्ही आकार तयार आहेत. तर सहज आणि सोप्या पद्धतीनं बघा मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती बाहीचं कटिंग कसं करायचं, तुम्ही कोणत्याही साईजच्या बाहीचं कटिंग अशाच पद्धतीनं करायचं आहे. म्हणजे कॅप हाईट आपल्याला चेंज घ्यायचं. तो कपडा बघू शकता तुम्ही कर्वमध्ये आपला कसा आकार व्यवस्थित आलेला आहे. तसा जर आपला आकार आला नंतर बाही आपली प्लेन तयार होते. तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी पाच इंचच्या बाहीचं परफेक्ट असं कटिंग करून दाखवलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. आणि समोरचा जो खोलगट भाग आहे तो जोडताना नेहमी समोरच्या बाजूने जोडायचा असतो.